लोकसभा निवडणुकीने राज्यात धुमाकूळ घातला होता. अखेर 20 मे रोजी महाराष्ट्रातील निवडणुकीचा शेवटचा म्हणजेच पाचवा टप्पा पार पडला. या टप्प्यात 13 लोकसभा मतदारसंघात मतदान पार पडलं. यापैकी एकनाथ शिंदे यांचे बालेकिल्ले समजल्या जाणाऱ्या मतदारसंघात नेमकं काय होऊ शकतं याकडे सगळ्यांची नजर लागून आहे. ते मतदारसंघ म्हणजे ठाणे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघ. ठाणे लोकसभेत ठाकरेंच्या शिवसेनेचे राजन विचारे विरुद्ध शिंदेंच्या शिवसेनेचे नरेश म्हस्के मैदानात आहेत. तर कल्याण लोकसभेत शिंदेंच्या शिवसेनेकडून श्रीकांत शिंदे विरुद्ध ठाकरेंच्या सेनेकडून वैशाली दरेकर असा सामना होत आहे. आता या दोन जागांवर नेमकी परिस्थिती काय आहे, कोणत्या ठिकाणी कोणाचं पारडं जड आहे, कोण कुठं कमी पडलं, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि lagav batti मध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असूनही ठाण्यात महायुतीचा उमेदवार कोण असेल यावरून चर्चांना उधाण आलं होतं. जागा शिवसेनेची असतानाही या जागेवर भाजपकडून दावा केला जात होता. देवेंद्र फडणवीस यांनी ही जागा भाजपकडेच राहील असे संकेत दिले होते. या मतदारसंघातल्या आमदारांची ताकद पाहता भाजप पक्ष वरचढ असल्याचं दिसून येतं. पण या जागेवर शिवसेनेचे विद्यमान खासदार असल्याने आणि शिंदेंचा बालेकिल्ला असल्याने शिंदेंनीही ही जागा आपल्याकडेच मिळावी म्हणून जोर लावला होता. परिणामी हा मतदारसंघ शिंदेंकडे गेला आणि तिथून ठाणे पालिकेचे माजी महापौर नरेश म्हस्के यांना संधी देण्यात आली. यामुळे भाजपचे स्थानिक नेते नाराज असल्याच्या चर्चांना उधाण आलं. इथल्या आमदारांचा विचार केल्यास 6च्या 6 आमदार हे महायुतीचे आहेत. त्यामुळे राजन विचारेंना इथं निवडणूक जड जाऊ शकते. मात्र एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, ते म्हणजे इथले भाजपचे नाराज नेते. बेलापूरच्या मंदा म्हात्रे, ऐरोलीचे गणेश नाईक, संजीव नाईक यांची नवी मुंबईत ताकद आहे. मात्र म्हस्केंनी नवी मुंबईत जेव्हा रॅली काढली होती तेव्हा अपेक्षेपेक्षाही कमी गर्दी रॅलीला झाली होती. म्हस्केंना नवी मुंबईतून कमी मतदान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यात ठाणे शहर भागातही राजन विचारेंचं पारडं जड आहे. ठाण्यात आनंद दिघेंना मानणारा भावनिक मतदार मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे दोन्ही उमेदवारांनीही आनंद दिघेंना समोर ठेवून प्रचाराचा नारळ फोडलाय. त्यातच शिवसेना फुटीचा विचार करणारा मतदार या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आहे, हे विसरून चालणार नाही. आता हा दिघेंना मानणारा मतदार कोणाला मतदान करू शकतो हे सध्या सांगणं कठीण आहे. त्यात 2 वेळा खासदार असलेल्या राजन विचारेंना या मतदारसंघाची नस माहिती आहे. सोबतच प्रचारात घेतलेली आघाडीही त्यांच्या पथ्याला पडू शकते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ठाणे लोकसभेत महाविकास आघाडीत नसलेली नाराजीही विचारांना फायद्याची ठरू शकते. परिणामी या मतदारसंघात राजन विचारेंचं पारडं सध्या तरी जड आहे. पण याला जोडून एक गोष्ट अशी की आपला बालेकिल्ला राखून ठेवण्यासाठी एकनाथ शिंदेंनी अनेक प्रयत्नांची पराकाष्ठा केलेली आहे, हे विसरून चालणार नाही. आपल्या व्हिडिओतला दुसरा मतदारसंघ आहे कल्याण लोकसभेचा.
सलग 2 वेळा खासदार असलेले एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे विरुद्ध लोकसभेसाठी नवख्या असलेल्या वैशाली दरेकर अशी लढाई इथली होणार आहे. तसं पाहिलं तर त्याच दरेकर आहेत ज्यांनी शिंदे पिता पुत्रांच्या नेतृत्वाखाली 2016 मध्ये मनसेमधून शिवसेनेत प्रवेश केला होता. पण एकनाथ शिंदेच्या बंडानंतर त्यांनी उद्धव ठाकरेंसोबत राहण्याचा निर्णय घेतला. वैशाली दरेकरांना कल्याण डोंबिवली पालिकेत नगरसेविका, विरोधी पक्षनेते पदाचा अनुभव आहे. तर 2009 मध्ये मनसेमध्ये असताना लोकसभेची निवडणूकही त्यांनी लढवली होती. मतदारसंघातली कामं, सोबत असलेल्या 5 आमदारांच्या पाठिंब्यामुळं आणि योग्य बूथ मॅनेजमेंटमुळे श्रीकांत शिंदे यांचं पारडं इथं जड आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद खूप कमी आहे हे मान्य करावं लागेल. त्यामुळे फुटलेल्या शिवसेनेचा, श्रीकांत शिंदेच्या कामांचा आणि एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीसांच्या नियोजनाचा फटका ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर यांना होऊ शकतो. साध्या भाषेत सांगायचं झाल्यास ठाण्यातून ठाकरेंच्या शिवसेनेचे राजन विचारे आणि कल्याणमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे श्रीकांत शिंदे यांचं पारडं जड आहे. बाकी या दोन मतदारसंघाबद्दल तुमचा अभ्यास काय सांगतोय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या lagav battiला आत्ताच सबस्क्राईब करा.